ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi. Ambernath नगर परिषद निवडणूक जाहीर झाल्यानंतर वंचित बहुजन आघाडी नवीन ठाणे जिल्हाध्यक्ष मनोज पवार व अंबरनाथ शहराध्यक्ष नरेश गायकवाड यांच्या तिकीट वाटपावरून निर्माण झालेल्या वादविवादासंदर्भात दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी पत्रकार परिषद घेण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार ठाणे जिल्हाध्यक्ष मनोज पवार यांनी अंबरनाथ शहराध्यक्ष नरेश गायकवाड यांच्यासह काही पदाधिकाऱ्यांवर तिकीट वाटप प्रक्रियेत अनियमितता केल्याचा आरोप करत त्यांच्या विरोधात आंदोलन केले. यावेळी शहराध्यक्षांच्या तोंडाला काळी शाई लावून त्यांची धिंड काढून त्यांना पोलीस ठाण्यात घेऊन गेल्याची घटना उघडकीस झाली. त्या संदर्भात अंबरनाथ शहराध्यक्ष नरेश गायकवाड यांनी दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी पत्रकार परिषद घेऊन आपल्यावर केलेला आरोप हा अपात्र असल्याचे स्पष्ट केले. सदरवेळी माध्यमाशी बोलताना सांगितले की आम्ही पक्षाशी एकनिष्ठ आहोत. वरिष्ठांच्या निर्देशानुसारच तिकीट वाटप करण्यात आले होते. तसेच ठाणे जिल्हाध्यक्ष मनोज पवार यांनी पत्रकार परिषद घेऊया सांगितले आणि वंचित बहुजन आघाडी कार्यालयात नरेश गायकवाड यांना काली शाई फासण्यास सुरुवात केली. तसेच नरेश गायकवाड व पक्षाचे उमेदवार यांना मारहाण केल्याचा प्रकार घडला. सदर घडलेल्या प्रकरणाविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केल्याचे त्यांनी सांगितले. तसेच शहराध्यक्षांनी पुढे सांगितले की ही सर्व बाब वरिष्ठ नेत्यांच्या निदर्शनास आणली असून निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सदर प्रकरणासंदर्भात योग्य ती कार्यवाही पक्षस्तरावर केली जाईल, अशी माहिती माध्यमांशी बोलताना सांगितले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
नमस्कार, माझं नाव नरेश शनी गायकवाड. मी वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहर अध्यक्ष. सर्वात प्रथम मी ह्या आरोपाचं खंडन करतो की माझ्याकडनं काही तिकीट विकल्याचा जो माझ्यावर जो आरोप झालेला आहे त्याचं मी खंडन करतो. तुम्हाला पूर्ण जो क्रम आहे तो मी सांगू इच्छितो. दिनांक 10/11/2025 रोजी ठाणे जिल्हा अध्यक्ष यांची नियुक्ती झाली, परंतु ती माहिती आम्हाला 11/11/2025 रोजी संध्याकाळी समजली व 12/11/2025 रोजी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी व माझ्यासोबत उमेदवार त्यांच्या घरी गेलो असता पहिल्यांदा त्यांना माझा एक उमेदवार आहेत आपल्या पक्षाचे, त्यांची ओळख करून देतानाच त्यांनी आम्हाला अपमानास्पद वागणूक तिथे दिली आणि मग आम्ही तिकडनं निघून आलो. तसेच ही गोष्ट मी सेम डे पक्षश्रेष्ठींना सांगितली की उमेदवार सोबत असताना माझ्यासोबत असं असं संभाषण झालं व ते आवडलेलं नाही मलाही आणि उमेदवाराने आमचा अपमान करण्यात आला. परंतु 13/11/2025 रोजी आम्हाला काँग्रेस आणि महाविकास आघाडीकडनं प्रस्ताव आला आणि याची कल्पना सुद्धा आम्ही पक्षश्रेष्ठींना दिली. आमच्या महाराष्ट्राचे अध्यक्ष असतील, निरीक्षक असतील जिल्ह्याचे, तसेच महासचिव असतील राज्याचे, या सगळ्यांना कल्पना दिली असता ती त्यांनी त्यांच्याकडनं मान्यता घेऊन आम्ही ती मीटिंगही अटेंड केली. परंतु महाविकास आघाडी ही सुद्धा तुटली, म्हणजे त्या दिवशी त्यांच्यामध्ये पण विभाजन झालं, तो विषय आमच्याकडनं तसाच राहिला. मग 13 तारखेला पुन्हा पक्षाच्या वतीने 5 उमेदवार दिल्यात असल्याची माहिती आम्ही पक्षश्रेष्ठींना दिली. 14/11/2025 रोजी ठाणे जिल्हा अध्यक्ष यांनी अंबरनाथ पक्ष कार्यालयात पत्रकार परिषद घेतली आणि 29 प्रभाग तसेच नगराध्यक्षाचा उमेदवार पक्ष देऊन स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतल्याचा आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना माहिती आहे. परंतु 15/11/2025 रोजी त्यांनी नेमलेले संघटक सुनील आहिरे यांना आपल्याकडे किती उमेदवार आहेत याची माहिती द्या असं मला सांगितल्यानंतर सुनील आहिरे ऑफिसमध्ये येऊन माझ्याकडनं 5 उमेदवारांची नावं व 5 उमेदवारांचे प्रभाग, वॉर्ड हे माहिती घेऊन गेले. 15ला संध्याकाळी मी त्यांना फोन केला, 2 ते 3 वेळा त्यांना फोन केला की बाबा तुमच्याकडे जे उमेदवार आहेत, जे आपण स्वबळावर लढणार आहोत, या उमेदवारांची माहिती व ते कोणत्या वॉर्डातून लढतात याची मला माहिती द्या. परंतु 15 तारखेला सुनील आहिरे यांनी मला काही ती माहिती दिली नाही व अध्यक्षांनी दिली नाही. मग मी 16 तारखेला एबी फॉर्म साठी आणि त्या पुन्हा त्या विषयी त्यांना सांगितलं की बाबा आपल्याकडे किती उमेदवार आहेत, आपली तयारी कशी आहे. परंतु सुनील आहिरे यांनी सांगितलं की आपल्याकडे उमेदवार नाही आहेत आणि एबी फॉर्म बाबतही काहीच माहिती त्यांनी दिली नाही. म्हणून नाइलाजाने मला वरिष्ठांशी बोलावं लागलं, त्यांच्या आदेशाने एबी फॉर्म आणावं लागले आणि 17 तारखेला सकाळी एबी फॉर्मची माहिती अध्यक्षांना दिली. त्यांना विनंती केली की तुमच्या हस्ते जे आपले 4-5 उमेदवार आहेत हे आपण त्या उमेदवारांना देण्यात यावे. त्यांनी सुरुवातीला सांगितलं मी येतोय, मी रस्त्यात आहे, परंतु नंतरच्या काळात ते इथपर्यंत पोहोचलेच नाही आणि ते काय एबी फॉर्म देण्यास आले नाही. 17 तारखेला एबी फॉर्म भरून झाल्यानंतर संध्याकाळी त्यांचा फोन आला. फोन आल्यानंतर त्यांनी सांगितलं, नरेश दादा ठीक आहे, जे काय झालं पक्षासाठी झालं, आपण सगळं बाजूला ठेवूया आणि आता आपण उमेदवार तर दिलेले आहेत, तर आपण एक काम करू, मी भरीत साहेबांना पण बोलून घेतो, कारण या सगळ्या नंतर भरीत साहेब बोलतीलच आपल्याशी, आणि भरीत साहेबांना बोलवून घेऊ आणि आपण उद्या एक पत्रकार परिषद घेऊ. कारण मी पत्रकार परिषद घेतलेली होती, त्या पत्रकार परिषदेमध्ये मीच पत्रकारांना सांगितलं होतं की मी सर्वच्या सर्व जागा लढवणार आहेत, तर मलाच पत्रकारांशी बोलावं लागेल. तुम्ही भरीत साहेबांना मी फोन करतो, तुम्ही फोन करा, सगळ्या उमेदवारांना इकडे घेऊन या, मला त्यांची तोंड ओळख पण होईल आणि मला त्यांच्याशी पत्रकारांशी बोलता येईल. परंतु आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला. 18 तारखेला छाननीची वेळ निघून चाललेली होती, त्यांना मी फोन करत होतो की छाननीला उमेदवार तिथे उपस्थित असणं गरजेचं आहे, तुम्हाला उशीर होत असेल तर आपण पत्रकार परिषद उशिरा घेऊया. परंतु त्यांनी सांगितलं की मी आल्याशिवाय कोणी जाऊ नका, मज्जाव केला आणि ते येईपर्यंत आम्हाला इथे वाट पाहावी लागली. आणि ते आल्यानंतर त्यांनी मला, भरीत साहेब आणि आम्हा दोघांना आतमध्ये घेतलं आणि तू एबी फॉर्म आणलेसच का असा प्रश्न विचारून आमच्या चेहऱ्यावर शाई फासली. मला, माझ्या उमेदवारांना, भैरव साहेबांना मारहाण केली. तसेच घाणेरड्या भाषेने सर्व कार्यकर्त्यांनी इथे शिवीगाळ केली आणि इकडनं ऑफिस पासून तर त्या पोलीस स्टेशन पर्यंत आमची सगळ्यांची धिंड काढली. पत्रकार बंधूंनो, या ठिकाणी आमच्यावर जे आरोप केलेले आहेत त्या आरोपांना आम्ही पात्र नसून स्वतः अध्यक्ष हे पात्र आहेत. पहिला तर त्यांनी सांगितलं की या नगर परिषदेमध्ये मी सर्वच्या सर्व जागा लढवणार आहेत. आजपर्यंत त्यांची एकही त्यांच्याकडनं फॉर्म भरला गेला नाही. आमचा असं त्यांच्यावर आरोप आहे की तुम्ही कोणाची सुपारी घेऊन आला होतात, तुम्ही पक्षाची फसवणूक केली, पक्षाला गाफील ठेवला आणि त्याचाच त्यांनी सुपारी घेतलेली असल्या असा सुपारीच घेतलेली आहे, म्हणून त्यांनी तो राग की या शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीचा एकही उमेदवार देऊ नये आणि तो मी दिला याचा राग धरून त्यांनी आमच्यासोबत हे सगळं कृत्य केलं.
मी ॲडव्होकेट अमर भरीत वंचित बहुजन आघाडीमध्ये मागील 20 वर्षापासून काम करतो आणि मी माजी ठाणे जिल्हा संघटक आहे. सध्या जी काही जिल्ह्याची निवड झालेली आहे ती फक्त एका अध्यक्षाची झालेली असल्यामुळे दुसरी काही जिल्हा कमिटी अस्तित्वात नाही आहे अध्यक्ष सोडून.
दिनांक 16 तारखेला संध्याकाळी 7:34 मला आमच्या पक्षाचे वरिष्ठ आणि जिल्ह्याचे समन्वयक महेश भारतीय सरांच्या फोन आला की बदलापूर आणि अंबरनाथच्या एबी फॉर्मचं काय झालं. एबी फॉर्मची जबाबदारी जिल्हाध्यक्षांनी घेतलेली होती. मी तशी कल्पना वरिष्ठांना दिली, परंतु आदरणीय महेश भारतीय सर बोलले की जिल्हाध्यक्ष बिझी आहेत, जिल्हाध्यक्षांच्या भरोश्यावर राहू नका, तुम्ही आंबेडकर भवनला जा आणि बदलापूर आणि अंबरनाथचे एबी फॉर्म घेऊन अंबरनाथचे एबी फॉर्म नरेशला द्या. त्यांच्या आदेशानुसार मी बदलापूरवरनं आंबेडकर भवनसाठी निघालो. जाताना अंबरनाथ शहराचे जे अध्यक्ष आहेत नरेशभाई गायकवाड, कारण त्यांचे एबी फॉर्म त्यांच्याकडे देण्याच्या सूचना मला होत्या, त्यानुसार मी नरेश गायकवाडांना सोबत घेऊन गेलो आणि आंबेडकर भवनला गेल्यानंतर तिथून मी एबी फॉर्म घेतले आणि त्याच ठिकाणी मी नरेश गायकवाडांकडे फॉर्म दिले. नंतर नरेश गायकवाड त्यांच्या दिशेला निघून गेले. मी कल्याणला उतरून बदलापूरचे एबी फॉर्म जिल्हाध्यक्षांकडे दिले. जिल्हाध्यक्षांनी दुसऱ्या दिवशी जो आरोप केला की नरेश गायकवाडांनी फॉर्म विकले, असा जो आरोप केलेला आहे तो केवळ आणि केवळ आरोप याच्यासाठी आहे की जिल्हाध्यक्ष हे बीजेपी किंवा शिंदे गट कोणाची तरी सुपारी घेऊन वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार या ठिकाणी दाखल केलाच जाऊ नये या उद्देशाने इथं कार्यरत होते आणि तसंच त्यांचं याच्या पूर्वीचं वर्तन राहिलेलं आहे. नरेश गायकवाड यांनी जे एबी फॉर्म आणले त्या एबी फॉर्म पैकी 4 उमेदवारांचे एबी फॉर्म भरलेले आहेत. त्या 4 उमेदवारापैकी 3 उमेदवार इथे आहेत, तुम्ही त्यांना दाखवू शकता. एक ह्या बाजूला उमेदवार आहेत, 4 उमेदवारांचे फॉर्म भरलेले आहेत. त्या 4 उमेदवारांपैकी एक उमेदवार हा वंचित बहुजन आघाडीमध्ये आणि पूर्वीचा भारिप बहुजन महासंघ म्हणजे मागील 30 वर्षापासून भारिपचा आणि वंचितचा कार्यरत असलेला कार्यकर्ता आहे आणि वंचितचं प्रतिनिधित्व अंबरनाथ नगर परिषदेमध्ये असावा म्हणून कसोशीने प्रयत्न नरेश गायकवाड यांनी केलेला आहे. आणि जी काही सुपारी मनोज पवार हा गुंड प्रवृत्तीचा व्यक्ती यांनी सुपारी घेऊन वंचितला डॅमेज करण्यासाठी फक्त तो या ठिकाणी आलेला आहे, परंतु त्याचा जो हेतू होता तो हेतू नरेश गायकवाड यांनी हाणून पाडलेला आहे. म्हणून त्याचा राग मनात धरून त्याच्यासोबत जे आले त्या दिवशी जे कार्यकर्ते आलेले होते ते 4-5 कार्यकर्ते त्यांनाही त्यांनी दिशाभूल करून आणलं होतं की पत्रकार परिषद घ्यायची. आमचीही फसवणूक केली की पत्रकार परिषद घ्यायची, बाकी आमच्यावरती हल्ला करणारे त्याचे हे पेड वर्कर होते, त्याच्या पेमेंटवरती काम करणारे त्याचे गुंड होते, ते गुंड घेऊन तो या ठिकाणी आला आणि आमच्यावरती हल्ला करायचा प्रयत्न केला. परंतु आम्हीही आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे खंदे समर्थक आहोत आणि बाळासाहेब आंबेडकरांचे कार्यकर्ते असल्यामुळे आम्ही जसाच तसे त्याला उत्तर दिलेलं आहे आणि कायद्याच्या भाषेत त्याला उत्तर दिलेलं आहे, त्याच्यावरती गुन्हा आम्ही दाखल केलेला आहे. तर नरेश गायकवाड यांच्यावरती जो आरोप होतो की त्यांनी एबी फॉर्म विकले, हे साफ खोटं आहे. आम्ही तशी कल्पना आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना दिल्यानंतर बाळासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला आदेश दिला की समोरच्यावरती गुन्हा दाखल करा आणि बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे.